केला जातोय आणि त्याचाच भाग म्हणून लाडक्या बहिणींना सध्या दिली जाणारी पंधराशे रुपयांची रक्कम एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासनही देण्यात आलं होतं. मात्र आता लाडक्या बहिणींना वाढीव रक्कम मिळण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पाहूयात या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांची प्रतीक्षा. अधिवेशनातल्या निर्णयाकडे कोट्यवधी बहिणींचे डोळे. दोन हप्त्यांचे पैसे महिला दिनी खात्यात येणार. विधानसभा निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींचं पंधराशे रुपयांचं अनुदान वाढवून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन देण्यात आलं. महायुती सरकार निवडून आल्यानंतर एकवीसशे रुपये अनुदान कधी होणार याची उत्सुकता लाभार्थी महिलांमध्ये होती. त्यावेळी अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकवीसशे रुपयांचा निर्णय घेण्याची ग्वाही सरकारनं दिली होती. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय. दहा मार्चला अजितदादा बजेट मांडणार आहेत. या बजेटमध्ये एकवीसशे रुपयांची मोठी घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
लाडकी बहीण योजना ही सरकारची महत्वाकांक्षी अशी योजना आहे. या योजनेत लाभार्थीची संख्या दोन कोटींच्या घरात असल्यामुळे भरघोस तरतूद करावी लागणार आहे. पण अधिवेशनात एकवीसशे रुपये करण्याबाबत सरकारी पातळीवर कोणतीही हालचाल होताना दिसत नाहीये.
सरकारनं एकवीसशे रुपयांची घोषणा केली होती, ते पैसे कधी मिळणार असा सवाल एकनाथ खडसेंनी केला.
लाडल्या बहीणचा एखादा दुसरा हप्ता येईल, पण या पुढचे हप्ते येतील की नाही याबद्दल मी संशयक आहे. एक तर सरकारने एकवीसशे रुपये लाडल्या बहिणीसाठी घोषणा केली. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ती आम्ही विचारणार आहोत की एकवीसशे रुपये तुम्ही केव्हा देणार आहात?
लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला नाही. जागतिक महिला दिनी फेब्रुवारी मार्च महिन्याचे दोन हप्ते जमा होणार असल्याची खुशखबर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्व संध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
लाडकी बहीण योजनेत पडताळणी सुरू झाली, त्यामुळे यावेळी ज्या बहिणींना पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार नाही त्यांचं नाव योजनेतून वगळलं गेल्याची शक्यता आहे. त्यामुळे महिला दिनी येणाऱ्या मेसेजकडे कोट्यवधी महिलांचे डोळे लागलेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.